श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही श्री स्वामी समर्थांची भक्ती एखादा भक्त जेव्हा मनापासून करतो ना, तर त्याची भक्ती ही नेहमी फलित जात असते. एखाद्या वेळेस एखादं संकट आलं म्हणून स्वामींच्या सेवेमध्ये आला असाल तरी देखील हरकत नाही, परंतु सेवा करत असताना मनापासून मनोभावे आणि निशंक मनाने निस्वार्थ भावनेने केलेली सेवा कधीसुद्धा वाया जात नाही. त्यामुळे सेवा ही करत असताना तेवढीच शुद्ध मनाने केली पाहिजे, तेव्हा स्वामींचे चमत्कार हे नक्कीच होत असतात. स्वामींची सेवा केलेली कधीसुद्धा वाया जात नाही. फरक मात्र एवढाच असतो की काही भक्तांना स्वामींचे अनुभव पटकन येतात, तर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार व्हायला वेळ लागत असतो. परंतु स्वामी हे असं दैवत आहे की स्वतःकडे काहीसुद्धा ठेवत नाही. फक्त विश्वासाने केलेली सेवा ही कधीसुद्धा वाया जात नाही. एकदा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं ना, तरी योग्य वेळ आल्यानंतर त्या नामस्मरणाच्या बदल्यात स्वामी मदत ही नक्कीच करत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे अनुभव खूप सुंदर तर असतातच, त्याचबरोबर सर्व स्वामी भक्त तेवढेच भाग्यवंत देखील आहेत की ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची सेवा करण्याचं भाग्य त्यांना मिळालेलं आहे. तर आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे हा अनुभव जांबुरा येथील राहणाऱ्या एका ताईंचा अनुभव आहे. तर जांबुरा, जिल्हा बुलढाणा, त्या ताईंचं नाव लंकाबाई ढाकणे आहे आणि त्यांच्या मुलीच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कशा प्रकारे चमत्कार केलेला आहे तर हे या अनुभवामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कशा प्रकारे चमत्कार केला हे ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
स्वामी समर्थ.
अनुभव सांगा.
हा अनुभव सांगायचा मला, मुलीचा अनुभव सांगायचा.
बरं बरं, सांगा ना. नाव सांगायचं तुम्हाला?
नाव का सांग, नाव सांग, नाव सांगू वाटत नाही ताई मला.
बरं, नसतं सांगायचं नका सांगू. राहता कुठे ते तरी सांगा, म्हणजे त्याच्यावर.
राहते जांभुरा, लंकाबाई ढाकणे. जाऊ द्या, सांगायला काय बी आपल्याला देवाला.
नाव काय तुमचं?
जांभुरा राहते, जिल्हा बुलढाणा, तालुका देवळा.
हा बरं, सांगा अनुभव.
मग जसं मी माझा अनुभव सांगितला ना तुम्हाला काल,
हां, हां.
तर मग आता मुलीचा सांगते.
बरं, बरं.
मग हां, मग आता तिला ती पहिल्या घरची पोरगी होती ना ताई, माझ्या मुलीला पहिलं लग्न झालं होतं माझ्या मुलीचं. मी लवकर 15वीत लग्न केलं.
हां, हां.
नववीतच लग्न केलं. मला वाटलं जसं कोणी म्हणता घ्या करा लवकर लग्न, करा लवकर लग्न. माझ्या मिस्टरला असा आकड्याचा नाद होता.
हां, हां.
पैसे ठेवत नसं काय नसं. मग माझ्याजवळ पैसे होते.
हं.
मग मी लग्न करून घेतलं लवकरच. म्हणलं जाऊ द्या लवकर, डोक्यावरचं बायाचा कसा विचार असतोय.
हो ना.
माणसाचा राहतो लांबचा विचार, पण बायाचा कसं जाऊ द्या आपलं लग्न झालं डोक्याला ताण जाईल. मग मी लग्न केलं लवकर.
हां, हां.
पण मग 2 वर्ष ते मुलगा राहिला आणि एक मुलगी झाली तिला 12 महिन्यातच झाली मुलगी, 16व्या वर्षी पोरगी झाली.
हां. हां, हां.
पण मग जशी ती पोरगी समजा आता 4-5 महिने कमी 2 वर्षात तशी ती बाप वारला.
अरे!
त्या पोरीचा.
हां.
हा ॲक्सिडेंट झाला. मग ॲक्सिडेंट झाला. मग आता पोरगी आता फक्त 17 वर्षाची आपली. मग आता काय करावं कसं करावं असा विचारच मग आपल्या डोक्यात. मी तेव्हा काही स्वामी सेवा करत नव्हते ताई.
हां, हां, हां. नाही खूपच वाईट झालं बरं का.
हां.
असं होऊ नाही पाहिजे पण आता काय.
हा, मग तिथं तसं कवळ्या वहीत साऱ्या गावाला असं हुळ आग लागली. ती सासरे बी चांगले बरं, लय चांगले सासरे.
हां, हां, हां.
आणि हा मग ते पुण्याला गेले ना, म्हणे पुण्याला राहतो आम्ही 2-3 महिनेच राहिले आहे ताई. त्यांनी एक तेलाची कॅन घेतली, ती एक कॅनाची कॅन सुद्धा खाऊ दिली नाही देवान त्याला.
अरे, अरे, अरे!
हो, आणि मग ते बहिणीचं कुक होतं म्हणे या घरी. मग ते घरी आले दोघं नवरा बायको.
हं.
पण मग सासू सासऱ्याचं म्हणणं आलं आता हिला घरी राहू द्या, तू जाऊ नको.
हां.
ते म्हणे नाही जातो मग आपला रोज बुडन म्हणे, मग आपलं काम बुडन, मग आपला पैसा बुडन, मग जातो म्हणे मी.
हां, हां. हं, हं.
आणि मग आम्ही कुकाला गेलो, कुकानं आम्हाला निघायचं वापस यायचं.
हां, हां.
कुकाहून आम्हाला वापस यायचं. तर मला म्हणे की चालल्या का तुम्ही? म्हणलं हा. मी म्हणलं मग म्हणे आम्ही जाणार आहे. मी म्हणलं या तुम्ही आमच्या गावाहून. तर म्हणे आमचं काही खरं नाही म्हणे.
हं, हं.
आमचं काही खरं नाही म्हणे.
हं.
तर मग मी म्हणलं बरं जाऊ दे, मला फोन लाव मग हा तिथे गेल्यावर, बेळगावात गेल्यावर. आणि मग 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 मी आमचं काही खरं नाही म्हणे.
हां, हां.
तू तिथंच बाई, मी नाही येत तिथं जाय. मग आमचं काही खरं नाही म्हणे. मग ते कवानच निघून गेले समजा, रात्री कधी गेले काय गेले. मग 15 दिवस बायको इथं राहिली. मग ती इथं आली.
हां, हां.
मी म्हणलं तिला आता पुण्याहून आली ती येऊ द्या म्हणलं इथं सासऱ्या घेऊन 2-4 दिवस राहिली मग इथं येऊन ती. मग इथून फोन केला म्हणे मी का नाही, मग त्याची मावस म्हणजे माईची मावशी होती.
अच्छा, अच्छा. हां, हां.
ती गेली तिचा माईची मावशी, तर तिचा मावशीच्या पोरानं भावजाईच पळून नेलती पुण्याला.
अरे बापरे!
हा, पुण्याला पळून नेली तर मग ही मावशी मला मला आंधी म्हणजा, मी गेले आंधी तर मला म्हणजा येऊ दे मला तुपल्या संग, पण मी नेली नाही म्हणलं. ही का नाही लय उबर उद्योग बाई आहे, ती नेलंच नाही मी संग. पण ती मागून गेली आणि तिथं गेली, तिथं त्याला फोन लावून बोलवलं, तिथं बोलवून घेतलं, दारू पाजली, दारू प्याजाय जरा ते.
हां, हां.
दारू पिऊन बोलवून घेतलं. मग ती तिची सून होती, ती पळून नेत, मग जा आता तू आपली सून येणार आहे, जाय तू आपली सून येणार आहे, आणि त्याला काढून दिलं.
हां, हां.
आणि मग ते जाऊन लग डायरेक्ट देवडेल ढकलं, मरणाचं बोललं आपलं तिथं लय असं तसं तुम्हाला समजत नाही, तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, मग आपल्या बहिणीच्या लग्नात गेलं आणू नका, असं करायला नव्हतं पाहिजे, असं केलं त्या पोरांना जसं त्या लय बोललं.
हं, हं.
मग असं ताना तानातच निघले ते आणि मग ते देवडेला धडकले, मग डायरेक्ट तिथं ॲक्सिडेंट झाला त्याचा, लगेच एक्सपायर झाले डायरेक्ट.
अरे, अरे! जाग्यावर?
मग ते हो जागेवरच.
अरे!
मग पोरगी इथं घरी, मग बापाला डायरेक्ट त्या मालकाचा फोन आला, म्हणे तुमचं देवानंद सोशे एक्सपायर झाला म्हणे डायरेक्ट.
हां. अरे!
आम्हाला काही खबर नाही, आम्ही वावरात तिथं येईल जागीवर आणि त्या जी जायला होती तिचा फोन आला, म्हणे आम्ही आज मला यायचं नाही, म्हणजे ते ॲक्सिडेंट झाला, मग तिच्या त्या उद्या गाडीत यायचं तिचं ते म्हणजे माईची मावशीची गाडीत यायची समजा, त्या मोतीच्या गाडीत.
हां, हां.
तिचा असा विचार जसं.
हां, हां.
मग ती म्हणे मी आता त्या गाडी मला मला उद्या यायचं म्हणे, आज गाडी लागली मला उद्या येणार असं आम्हाला सांगितलं तिने.
हं, हं, हं.
पण मग हां, मग दुसऱ्या दिवशी आम्हाला माहीत जसं लोक दुसऱ्या दिवशी 9-10 वाजता माहीत झालं मग की पाहुण्याचा ॲक्सिडेंट झाला, पाहुण्याचा एक पाय आणि एक हात फ्रॅक्चर झाला असं सांगत.
हं. हां, हां.
मग आपल्या भावाला फोन आला, मग आपल्या भावाला यायला फोन केला, म्हणे खरं पाहुण्याचा ॲक्सिडेंट झाला दाजी, ते म्हणे मला काही माहीत नाही. मग त्याचा मला फोन आला, म्हणे तुला फोन घेऊन आला कोणाचा, म्हणलं मला काही फोन आला नाही म्हणलं कोणाचा.
हं, हं.
तर म्हणे देवानंद ॲक्सिडेंट झाला म्हणते, तर असंच झालं.
हं, हं.
म्हणलं तुम्हाला कोणाचा फोन, दत्तूला कोणाचा फोन आला, म्हणलं तुला मलाच आला. मग त्या मग आपल्या मावस भावाला फोन लावून पाहिला मी, त्याला फोन लावला, म्हणलं का रे बाळा काय झालं, किती लागलं काय लागलं, म्हणे बाई मी आता जाऊन पाहतो.
हं.
ते समजा जायलाच होतं पण मग ते सांगितलं नाही, जाऊन पाहतो मग फोन करतो म्हणे.
हं. हं, हं.
मग फोनच नाही केला, मी लाव जाय फोन लाव जाय फोन, फोन उचलत नसतं काय नसतं.
हं, हं.
मग ते आले मग घरी लगत दुसऱ्या दिवशी 8 वाजता मौत आली ताई ती घरी.
अरे, अरे!
हो, दुसऱ्या दिवशी 8 वाजता मौत आली. ते सांगताय लोक शेजारचे पाजारचे, तुम्ही आता ते येऊ राहिले घरी, तुम्ही स्वयंपाक गिपाक जेवण करा, ते येऊ राहिले घरी असं सांगलं.
हं. हं, हं, हं.
असं करता करता मग त्याला मग ते आले घरी आणि मग सांगता मग आम्ही गेलो दुसऱ्या दिवशी, म्हणलं ते जाऊन काय म्हणावं आपण आता, कसं बोलावं काय बोलावं.
हं.
तर त्या बाईनं ते सांगितलं आम्हाला डायरेक्ट, म्हणजे ती गेलती भेटीला, तिनं डायरेक्ट सांगितलं की पोरगं मरेल डायरेक्ट.
हो ना. अरे, अरे! हां, हां.
असं सांगितलं यायला.
हां, हां.
म्हणलं लाज नाही येईल सांगायला असं. पण मग गेलो आम्ही तिथं, सांगितलं आम्हाला तिनं.
हं.
आणि मग आम्ही तिथं गेलो, पण बाजूलून लोक म्हणू लागले, म्हणजे तुम्ही तिथं जाऊ नका, तुमच्या पोरीचं काळीच कवळ आहे म्हणे, काळीच फुटन, असं होईन तसं होईन, तुम्ही जाऊ नका.
हं. हो ना.
पण दम निघतो का?
हो ना, नाहीच ना.
हा, दम निघत ना. पण मग गेले म्हणलं बापा मी मुकाट्यात बसते म्हणलं तिथं जाऊन. गेले मग ते मुकाट्यात बसले, मी बसले मुकाट्यात जाऊन.
हं, हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी 8 वाजता मौत, त्या दिवशी 8 वाजता मौत आली घरी मग.
हं, हं.
म्हणजे हा आयतवारी संध्याकाळी ॲक्सिडेंट झाला तर दुसऱ्या दिवशी सोमवारी 8 वाजता इथं मौत आली. मग ती 8 वाजता रातच्या अंधारात मौत केली आणि मग बसलो आम्ही घरात तिथं.
हं, हं.
बसलो तर मग पोरीला जसं डोळा लागला उचाक, जसं कशा डोळा गिळा लागणं आला पण काहीतरी. आणि मग आली मग आपल्या जवळ उठून आली मग ती. मग मी जाऊ दे आता. आणि गेलो आता ते.
हं, हं.
म्हणलं जाऊ दे, माझ्या डोक्यातच नव्हतं म्हणलं, ऐकतच नव्हतं. ती म्हणलं जाऊ नका तिकडं, चहा घ्या, जेवायला जाऊ नका, असं करू नका.
हं.
ते ऐकत नव्हतं. म्हणलं जाऊ दे मग काय करते आता, असं हळून बोललो आम्ही दोघ मायलेकी.
हो ना. हं. मग तुम्ही स्वामी सेवेत कधी आला ताई?
तर मग झालं बाई. स्वामी सेवेत मी त्याच्यावर आले ताई, लगे 2च वर्ष झाली मला आता फक्त.
2 वर्ष झालं स्वामी सेवा करताय?
हां.
हां, हां, हां.
पण सेवा आपली काय नाही, नामस्मरण आणि हेच तारक मंत्र मी आता ध्यानात धरेले समजा तारक मंत्र या असं. आणि मग ते पोरगी मग झालं, मग ते झालं.
हां.
मग तिकडून इकडं काही तिकडं काही अशी जाऊ लागली, 12 महिने राहिली असं. मग हे लागले पिशावानी करू, द्या आम्हाला पोरगी, द्या आम्हाला पोरगी.
हां, हां.
मग गेली त्याला पोरगी.
हां, हां.
मग पोरगी दिली, पण मग ती पहिल्यांदा चांगली राहता, असं राहून तसं राहून आदर राहू म्हणजाय. पण मग ती पोरगी करली होती, मग ती पिशावानी करजाय, तिला येऊ देत नव्हतं काय नसतं.
हं, हं.
आता बी येऊ देत नाही एवढं, पण मग आता जसं पहिल्यासारखं नाही, पहिल्यांदा लयच होतं लगेच.
हं, हं.
मग ती हा मग तिला दिवस राहिले आणि 9 महिने, 9 महिने भरायला 9वा महिना लागला. पण आम्ही बाळापणाला आम्ही उजुकत्यानं इथं येऊन नवरा गाडी करून घेऊन गेला तिला.
हं. अरे वाह!
तिला काय म्हणजाय, त्या सासऱ्याला बोलू नका, आता आम्हाला म्हणजाय तू जाऊ नका, ते पोरगी आहे तिला, आम्हाला म्हणजाय जाऊ नका.
हां. हां.
मग तिला म्हणजाय तू बोलू नको, फोन लावू नका, असं करू नका, असं म्हणजाय तिला.
अरे, अरे!
हा तिला म्हणजाय. मग आमचं त्या लेकरासाठी तिथून जा मग वाटतं माय बाप तर गेला, पण लेकराला माय माय आहे, पण ती माय का कामाची आणि आम्हाला जाऊ देत नसं. मग आपला जीव सारा ते पोरीसाठी तटतट फुट जायला लगे.
हो ना, हो ना.
आणि मग मी देवाला प्रार्थना करते, बापा एकूण एकाच्या घरी जाऊ द्या येऊ द्या. मग तिच्या नावावर पैसे आले पा, ते नाव ॲक्सिडेंट मेला ना, पैसे आले तिच्या नावावर.
हं, हं.
तर मग त्याने पैसे काढले ते. मग ते पाहुणा तिथं गेला, बोलला गिल्ला, म्हणजे तिथं पहिला सासरा बोलला, त्याला भांडणं केले, त्याच्या कोर्ट कचेऱ्या झाल्या.
हं, हं. हं, हं.
मग आम्ही तिथं गेलो आणि म्हणलं जाऊ द्या, घेतले पैसे जाऊ द्या. त्याला म्हणलं अर्धे अर्धे घ्या तुम्ही, ते पाहुणा ऐका ना पहिला पहिला सासरा.
हां, हां, हां.
मग म्हणलं द्यायचेच नाही द्यायला पैसे. मग यायनं घेतले पैसे, पण मग त्याची भांडणं झाली, भांडणं झाले, कोर्ट कचेऱ्या झाल्या. मग म्हणलं जाऊ दे आता, कोर्ट कचेऱ्या झाल्या, हे झालं. पण मग ताई आता ती लगे एकूण एकाच्या घरी जाते येते ताई, ताई पहा तुम्ही अनुभव.
अरे वाह, वाह!
ती जाते फक्त पोरीला नाही नेलं तर पोरीला नेणारच आहे ते काही दिवसानं. त्याचे इथले भांडण लगे दोघांचे, म्हणजे ते म्हणतात ते दिसला नाही पाहिजे, ते बोलला नाही पाहिजे, ते असं नाही झालं पाहिजे ते आता.
हां, हां. म्हणजे एवढं एकमेकांचा चेहरा सुद्धा पाहायचा नव्हता, पण स्वामींची सेवा घरामध्ये चालू केली.
हा, ती काय करते, स्वामी सारामृत करते ताई.
हां, हां.
वाचती ती रोज 3 अध्याय वाचती ती. म्हणजे तिचं झालं लगे आता तिचं झालं पोरगं झालं, तिला 1.25 महिना झाला. मी काय म्हणलं, बाई तू नुसतं नामस्मरण कर म्हणलं.
हो, हो.
1.25 महिना झाल्यापासून ती बाजावर नामस्मरण करती, स्वामी आज त्या सारामृत वाचती.
हां.
ते 3 अध्याय वाचती. पण गुरुचरित्राचे पारायण केले आम्ही. त्या महाराजाला सेवा सांगितलं होतं, विलास आळशे नाही का, त्याला सांगितलं होतं, म्हणलं असं असं, ते म्हणजे गुरुचरित्राचं पारायण केलं.
हं, हं.
मग तिने गुरुचरित्र 2 पारायण केले. मग त्याच्यात चंद्र कोर्या जाय सूर्य जाय तिच्या सेवेत.
हं. हां, हां, हां.
आता शेतीत काम तर करणं होत नाही, तर मग अशी ती सेवा करते असं तिनं. मग ती हे करते, तर ती म्हणते मम्मी मला बी नेणारच आहे आता काही दिवसांनी जाणारच आहे आम्ही एकूण एकाच्या घरी. ते जाते आता आमचं तिचाच प्रश्न राहिला. ते बी काय नाही फोनवर बोलायला पाहिजे, फोनवर बोल देत नसतो काय नसतो.
हां, हां. म्हणजे आता पहिल्यासारखं नाही राहिला.
बोलते आता पहिल्यासारखं नाही राहिलं काही.
म्हणजे स्वामींची सेवेनच त्यांच्यामध्ये बदल झाला आपोआपच.
हो, त्याच्यामध्ये बदलच झाला त्याच्यामध्ये.
नाही, खूप छान अनुभव.
त्याच्यामध्ये हो, खूप असा छान अनुभव ताई, काय सांगा तुम्हाला, लय अनुभव स्वामीचा.
नाही, स्वामी जिथे जातात ना तिथे काहीच म्हणजे राहत नाही, अडचण राहत नाही, काही संकट राहत नाहीत आणि जे काही असतात प्रारब्धाचे भोग ते भोगावेच लागतात ताई.
कशाला बी हो, खरंच राहत नाही ताई. हो हो, लय ताई लगे स्वामीचा काय सांगा तुम्हाला, किती अनुभव आहे.
ते तर
शब्दा शब्दात अनुभव आहे. त्याची आपण किती सेवा केली तर आपल्याकडून द्यायचा उपकार फिटत नाही ताई. काय सांगा,
नाही, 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 ते बरोबर आहे. कितीही सेवा केली ना तर उपकार फिटणार नाही.
फिटतच नाही उपकार. काय सांगा तुम्हाला, मरणाच्या दारात उभी राहून माणसाला एक नवीन दिशाच मिळते ती जगात.
हो, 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 हो. तेवढा आहे.
अशी ताई. हो, श्री स्वामी हा, श्री स्वामी
खूप सुंदर अनुभव. हां. श्री स्वामी समर्थ. अनुभव शेअर करते ताई.
हा.
मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव किती सुंदर होता आणि या अनुभवातून खूप काही शिकण्याजोगे देखील होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर नक्कीच शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर अनुभव तर नक्कीच देतात. त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केल्याच्या बदल्यात जे एखादा भक्त ऐकून जर स्वामी सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळते.